ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
सोबत आहेत माळी महासंघाचे अ, राष्ट्रीय अध्यक्ष अ, शंकरराव लिंगे. अ, महाराष्ट्र राज्यात जे आहे आरक्षणावरनं आता पुन्हा एकदा एक चर्चा सुरू झालेली आहे. अ, मराठा समाजाला ओबीसी कोट्यातनं आरक्षण द्यावं अशी मागणी करण्या करत अ, मनोजदादा जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे उपोषणाला अ, सुरुवात केलेली आहे. तर अ, संतोष देश मारकडवाडी झालं, संतोष देशमुख झालं, त्यानंतर आता हे आरक्षणाचा मुद्दा समोर आलेला आहे आता. अ, तर शंकरराव लिंगे आपल्यासोबत आहेत, अत्यंत अत्यंत गाढे अभ्यासक आहेत आपल्यासोबत ओबीसी आरक्षणाविषयी. अ, काय वाटतं तुम्हाला, ओबीसी कोट्यातलं आरक्षण जे आहे त्यांनी मागणी केलेली आहे मनोजदादा जरांगे पाटील यांनी की ओबीसी कोट्यातलं आरक्षण द्या अ, मराठा समाजाला, तर मिळेल का मराठा समाजाला ओबीसी कोट्यातलं आरक्षण?
मुळात जरांगे पाटील यांना कुठल्याही बाबतीत कायद्याचा बिलकुल अभ्यास नाही, बिलकुल ज्ञान नाही आणि ह्या अशा अडाणी रानटी माणसांनी नुसत्या शिळ्या कडीला ऊत आणण्याचा कार्यक्रम चालू केलेला आहे. गेल्या दोन वर्षापासून हे झालेलं आहे ना, मग दोन वर्षापासून आतापर्यंत त्यांना आरक्षण मिळायचं असतं ओबीसीतनं तर मिळालंच असतं. आतापर्यंत काय इतकी आंदोलनं झाली, समाजाचा इतके मोर्चे झाले, मग त्याला आत्ता म्हणजे सराटीत अजून उपोषण करून आता ह्यातनं काय फलित होणार आहे? अजिबात नाही. ओबीसी मधनं त्यांना कधीही आरक्षण मिळणार नाही. याचं कारण आहे की जो मागासवर्गीयाची कॅटेगरी असते त्या कॅटेगरीमध्ये मराठा समाज हा बसत नाही. मराठा समाज हा मागासवर्गीय नाही आणि मराठा समाज हा कुणबी पण नाही. कुणबी मराठा, मराठा कुणबी एक नाहीत. तर हे दोन हजार अठरा साली ज्या वेळेला आपले गायकवाड कमिशन होतं, त्या गायकवाड कमिशननं ज्या शिफारशी केल्या होत्या त्या सर्व शिफारसी सुप्रीम कोर्टानं पाच मे दोन हजार तेवीसला खारिज केलेल्या आहेत, फेटाळलेल्या आहेत आणि त्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे, सहाशे पानी ते निकाल आहे आणि सहाशे पानी निकालामध्ये स्पष्टपणे म्हणलेलं आहे की मराठा समाज हा डॉमिनेट कम्युनिटी आहे, राज्यकर्ती जमात आहे, ते मागासवर्गीय नाहीत, मागासवर्गीय नव्हते, मागासवर्गीयच्या कॅटेगरीमध्ये ते कधीही बसत नाहीत. तर त्यामुळं त्यांना आरक्षण ओबीसीतून अजिबात देता येणार नाही असा निकाल आहे. आणि तेवढं असताना सुद्धा हे नुसतं आता संतोष देशमुखाचं जे हत्या झालेली आहे आणि त्यामध्ये जे जरांगे आहेत ते जरांगे हे मागं पडले आणि त्यामुळे तिथं सरे सुरेश धस नावाचे आमदार आहेत ते पुढे आलेले आहेत आणि त्यांच्याच नावाखाली जे नेतृत्व चाललेलं आहे तर ते नेतृत्व कसं कमी होईल त्यासाठी जरांगेने काय काय ठिकाणी जाऊन बघितलं तर त्या ठिकाणी कुठं खाली बसावं लागलं, कुठं मागं राहावं लागलं, कुठं पुढं बसावं लागलं किंवा एकटाच स्टेजवर जाता येत नाही. त्याची दादागिरी जी होती तिथं बंद झालेली आहे. त्याचा टीआरपी हा फार म्हणजे फार एक दोन टक्के फक्त राहिलेला आहे. त्यामुळे त्यांना अजून काय मी जिवंत आहे, मी अमका आहे, मी तमका आहे, मी मोठा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करण्यासाठी हे आंदोलन पुन्हा त्यांनी चालू केलेलं आहे सराटी आंतरवाली सराटीमधनं. त्याला कधीही असं त्यामध्ये यश येणार नाही आणि मराठा समाजाने त्याच्या नादाला लागू नये, आपलं नुकसान करू नये. देशामध्ये देश पातळीवर आपले नरेंद्रभाई मोदी साहेब यांनी दहा टक्के जे ईडब्ल्यू एस आरक्षण दिलेलं आहे हे या क्षत्रियासाठी किंवा ओपन कॅटेगरीच्या सर्व लोकांसाठी ते दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. त्यातलं जवळजवळ पंच्याऐंशी टक्के आरक्षण हे मराठा समाजाला मिळत होतं, ह्या जरांगेमुळे ते सुद्धा गेलेलं आहे. आणि या महाराष्ट्र सरकारने निवडणुका समोर होत्या म्हणून जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते कोर्टात पेंटिंग आहे, ते त्यांच्या बाजूनं कधीही निकाल लागणार नाही आणि ते सुद्धा जाणार.
त्यांनी म्हणजे अशी एक विनंती केली आहे मनोजदादा जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडं की यावेळेस मराठा समाजाला आरक्षणाचा विषय मार्गी लावून एक संधी आलेली आहे आणि मुख्यमंत्रीकडनं त्यांनी एक अपेक्षा व्यक्त केली आहे की ते संधीचं सोनं करतील आणि मराठा समाजाला ओबीसी कोट्यातनं आरक्षण देतील असं त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे मुख्यमंत्र्यांकडनं, देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं.
हा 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 हो हो हम्म हम्म
काय वाटतं, अपेक्षा पूर्ण होईल का जरांगे पाटील यांची?
त्यांनी झोपेत सुद्धा स्वप्नात सुद्धा ओबीसी मधनं यायचा प्रयत्न करू नये किंवा ते कधी बी कदापि मिळणार नाही. आणि हे काय मुख्यमंत्र्यांच्या हातातला विषय नाही, हा विषय जो आहे तो केंद्र सरकारच्या हातातला आहे आणि केंद्र सरकारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याची व्याख्या दिलेली आहे मागासवर्गीयाची, तर त्या मागासवर्गीयामध्ये हा मराठा समाज बसत नाही, त्यामुळं त्यांना मिळणार नाही. आणि जर मिळायचं असतं तर मग गेल्या जे गायकवाड कमिशननं जे दिलं होतं आणि इथं हायकोर्टामध्ये ते टिकलं होतं, मग सुप्रीम कोर्टामध्ये का टिकलं नाही? तर हे टिकतच नाही, टिकणार पण नाही. त्यासाठी फक्त आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी मी मोठा आहे, मी त्या धसपेक्षा फार मोठा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत. कारण आतापर्यंत त्या धस बरोबर किंवा संतोष आपले देशमुख आहेत त्यांच्या हत्येच्या नंतर जे काय मराठा समाजाचे मोर्चे निघाले ते काय एकट्याच समाजाचे नव्हते, त्याच्यामध्ये सगळा बीसी होता, ओबीसी होता, मागासवर्गीय होते, अल्पसंख्याक होते, मराठा समाज होता, सगळ्या समाजाचे नेते असल्यामुळे तिथं ते आंदोलन झालं. त्यानंतर दलितांचा जो आंदोलन होतं परभणीचं आपल्या सूर्यवंशी यांच्याबद्दलचं, की त्यांच्या त्यांना कैदेमध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि त्याचा त्यांनी वापर करून घेतलेला आहे. आणि आता जो त्यांचा लॉंग मार्च निघालेला आहे त्या लॉंग मार्चमध्ये या मनोज जरांगे यांनी सामील व्हायला पाहिजेच होता. लॉंग मार्च झाल्यानंतर त्याने आंदोलन केलं असतं किंवा आंदोलन नंतर उपोषण केलं असतं. आता काय अर्जन्सी होती त्याची? आजच काय लगे मिळणार आहे का आरक्षण? पहिले झालेलंच आहे त्यांचं, त्यांना दिलेलंच आहे. या महाराष्ट्र सरकारनं जे करायचं आहे ते केलेलं आहे. आता ते कोर्टात आहे. त्याच्यानंतर कोर्टाचा निकाल लागल्यानंतर काय होईल ते त्यांनी जर फडणवीस हातात असतं तर मग कोर्टात हे थांबवलं नसतं ना. कोर्टाने त्यांना क्लिअर ऑर्डर दिलेली नाही आहे. आता कुठलीही भरती काय आहे त्याच्यावर त्यांनी सांगितलेलं आहे की आता जो निकाल लागेल त्याप्रमाणे भरती केली तरी सुद्धा ती कॅन्सल केली जाईल. तर अशापैकी हे आरक्षण त्यांना ओबीसीतून कधीही मिळणार नाही आणि त्यांना पाहिजे ते आरक्षण मिळालेलं आहे. कारण त्यांची लोकसंख्या जी आहे ती लोकसंख्या सांगतात ती अठ्ठावीस तीस टक्के बत्तीस टक्के चौतीस टक्के, हे सगळं खोटं आहे. सगळी लोकसंख्या जी आहे ते मराठा आणि कुणबी मिळून अठ्ठावीस टक्के आहे. त्याच्यामध्ये सोळा टक्के हा कुणबी आहे, बारा टक्के हा पूर्ण मराठा आहे आणि या बारा टक्के मराठामध्ये सुद्धा आठ टक्के बोगस सर्टिफिकेट कुणबी म्हणून आणलेले आहे. आता फक्त चारच टक्के ओरिजिनल मराठा राहिलेला आहे. तर ते आठ टक्के सुद्धा सर्टिफिकेट बोगस आणलेले आहे, ते सुद्धा काही दिवसानंतर पूर्णपणे कॅन्सल होतील. त्याबद्दल माझी स्वतःची मी शंकरराव लिंगे यांनी गेल्या वर्षीच त्यांच्यावर याचिका मुंबई हायकोर्टामध्ये घातलेली आहे की कुणबी मराठा मराठा कुणबी हे मागासवर्गीय नाहीत, त्यांचं हे आरक्षण दिलेलं कॅन्सल करावं आणि त्यांचे जे सर्टिफिकेट जे जे वाटप केलेले आहे, शिंदे कमिटी असेल किंवा हे भोसले कमिटी असेल किंवा आता जे नेमलेले जे आयोग आहे ते सगळं आयोग बेकायदेशीर आहे. ते बेकायदेशीर आयोग हे त्यांच्या शिफारसी बरखास्त करा असं पूर्णपणे मी कोर्टात तेराशे पानी अहवाल दिलेला आहे आणि त्याचं नेतृत्व जे आहे ते आमचे गुणरत्न सदावर्ते करतात, जयश्री पाटील करतात.
आज दुपारी देखील गुण- गुणरत्न सदावर्ते यांनी स्टेटमेंट दिलं आहे माध्यमांसमोर बोलताना का मनोजदादा जरांगे पाटील आणि अ, सुरेश धस यांच्यामध्ये एक स्पर्धा लागलेली आहे, पहिलं कोण येणार असं धावण्याची स्पर्धा लावली असं असं काहीतरी स्टेटमेंट दिलं आहे टॉन्ट मारून.
हा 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 हा
तर तुम्हाला काय वाटतं, स्पर्धा आहे का?
हा, धावण्याची स्पर्धा लावायची असेल तर त्यांनी जावं ना, लावावं ना स्पर्धा. इथनं मुंबईत पळत कोण लवकर जातं? समाजाला कशाला वेठीस धावा? समाजाला वेठीस धरू नये. यांनी यांनी इकडे एक जरांगे साहेबांनी एक इकडं आंदोलन करायचं, इकडं धस साहेबांनी वेगळं आंदोलन करायचं आणि तिकडं आपल्या मागासवर्गीयचं जे आंदोलन आहे, लॉंग मार्च आहे, त्याच्यातून हे सगळ्यांनी अंग काढून घेतलेलं आहे आणि वेगळे वेगळे आंदोलन करत वेगळे वेगळे स्टेटमेंट देत बसतात. त्यांच्या या ज्या जसं संतोष भैयाला जसं न्याय मिळाला पाहिजे तसाच न्याय आमच्या धनगर समाजाचा मुलगा लातूरचा वारलेला आहे, त्याला पण मिळाला पाहिजे. आपल्या सूर्यवंशी परभणीचे आहेत, त्यांना मिळाला पाहिजे. आणि या सगळ्याचं मिळून प्रकरण हाती घेतलं पाहिजे, त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण सामील होऊ ना. आणि आरक्षणाचा विषय त्यांचा संपलेला आहे. आरक्षणाचा विषय आता परत काढण्यात काय अर्थ नाही. ते निवडणूक होती म्हणून या आपल्या जातीवादी जो आपला एकनाथ शिंदे होता मुख्यमंत्री, म्हणून त्यांनी शिवाजी महाराजांची शपथ खाऊन दिलं होतं आणि दिलेलं आहे, ते आता कोर्टात पडलेलं आहे. आणि मग कोर्टात पडलेलं असताना मग तुम्ही कशाला मागता आता? ते अजून आहे ना, चालू आहे ना तुम्हाला, मग दुसरं काय मागताय तुम्हाला? दुसरं कशासाठी पाहिजे? त्यांनी पहिल्यांदा सांगितलेलं आम्हाला राजकीय आरक्षण नको, आम्हाला कशाला पाहिजे? शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये. मग शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये मोदी सरकारने ईडब्ल्यू एस आरक्षण दिलेलंच आहे. हे सगळं जरांगे आणि धस यांचं केलेलं नाटक आहे सगळ्यांनी. आणि या धस व हे ते सगळे म्हणजे आहेत समाजाला वेठीस धरतात आणि समाजाचा शून्य उपयोग आहे समाजाला त्यांचा. समाजाचे सर्व आर्थिक आणि सगळं जे बजेट आहे ते कोलमडलेलं आहे आणि याला वेठीस धरण्याचं काम कायम केलेलं आहे. त्यामुळंच मराठा समाजाचं या जरांगेमुळं आणि धसमुळं फार मोठं नुकसान जरांगेमुळं पहिलं झालेलं आहे आणि आता धसमुळं पुन्हा होणार आहे. निश्चितपणे गेल्या या जरांगे यांच्या आंदोलनामुळं पन्नास आमदार कमी झाले आहेत त्यांचे, जवळजवळ दहा मंत्री कमी झाले आहेत, मुख्यमंत्री गायब झाला आता. याच्यानंतर मराठ्याची सत्ता येणार नाही असं चित्र निर्माण झालं. ती कशामुळं? तर या जरांगेच्या चुकीमुळं. नाहीतर मराठे यांचा मुख्यमंत्री झाला असता, त्यांचं राज्य आलं असतं, आतापर्यंत त्यांचं राज्य होतंच ना. तर त्यांनी का मुख्यमंत्र्यांनी त्या दिले नाही आतापर्यंत? आतापर्यंत त्यांच्या हातात सत्ता होतीच ना, मग का दिलं नाही, का घेतलं नाही? ह्यांचं काय काम आहे तुम्हाला सांगतो. ह्यांचं काम आहे की मराठा समाजाची सत्ता ज्या ज्या वेळेला जाते त्या त्या वेळेला हे आंदोलन करतात. मराठा समाजाची सत्ता असताना यांचं आंदोलन वगैरे होत नाही आणि आंदोलन असतं तर ते पोकळ असतं. आत्ता जे जे आंदोलन शिव्या देणे वगैरे वगैरे, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली बघून चिन्ना टन्ना खन्ना अशा काय ज्या भाषा वापरतो, या ज्या भाषा रानटी भाषा आहेत आणि त्याच्या रानटी प्रकाराचा आमचा इथला बळी गेलेला आहे पंढरपूरचा, पंढरपूरचे तारापूर नाल्याचा आमचा विलास क्षीरसागर याला इथल्या पंढरपूरच्या तारापूर नाल्याच्या लोकांनी त्यांना मारून टाकलेला आहे. एक फाशी झाली किंवा त्याने स्वतःनं फाशी घेतली आहे, खोटा आहे. तो अपंग आहे, तो अनाथ आहे, त्याचे आई वडील वारलेले आहेत आणि आई वडील वारलेले असताना सुद्धा हे बळीची संख्या वाढावी आणि बळीची संख्या वाढल्यानंतर आंदोलन चिघळल या दृष्टिकोनातून अनेकाचे बळी त्याने दिलेले आहेत. त्याच्यामध्ये जालन्याचा एक घनसांगवीचा एक तिथं आहे, त्याचा असा असाच एक बळी गेलेला आहे. त्या आपल्या औरंगाबादची एक मुलगी आहे, तिचा एक असाच बळी गेलेला आहे की प्रेम प्रकरणातून ते आई वडिलाचं ऐकत नव्हती, तिला मारून टाकलेला आहे. म्हणजे असे अनेक बळी त्यांनी त्यांचे दिलेले आहेत. अनेक आत्महत्या खोट्या झालेल्या आहेत आणि त्या मराठा आरक्षणासाठी झाल्या आहेत म्हणून दाखवलेल्या आहेत.
हम्म.
हा हो, नोंदी आहेत माझ्याकडे, एफ आय आर आहेत, त्याच्यावर चर्चा झाली आपला जय महाराष्ट्र टाइम्सवर, जय महाराष्ट्रवर चर्चा झालेली त्याची.
याची काही नोंदी आहेत का तुमच्याकडे? हम्म. हम्म.
मग आता शेवटी आता काय, अ, गेल्या पंधरा दिवसापासून तीन नावं खूप ऐकायला मिळत होती, अंजली दमानिया, सुरेश धस आणि मनोज दादा जरांगे पाटील. आता फक्त एकच नाव समोर यायला लागलं, मनोज मनोज दादा जरांगे पाटील.
आता बघा, ही अंजली अंजली दमानी बाई, या बाई मागासवर्गीयाच्या अल्पसंख्याकाच्या मागं लागते. तसं मागं लागते म्हणजे मुद्दाम कुठले खोटे नाटे आरोप करायचे आणि तिचा टीआरपी वाढवायचा किंवा काय तिचं साटालोटा असतं काय कळत नाही.
मागं लागतं म्हणजे
हे गोरगरिबांचे जे काय हत्या झालेल्या आहेत, आमच्या लातूरची हत्या झाली, तिथं काय तिनं गेली नाही बरं? तिथल्या कुठल्या प्रकरणात तिथल्या माणसाच्या पाठीमागं काय गेली नाही का? तिथं प्रश्न विचारले नाहीत? किंवा परवा आम्ही जाऊन त्यांचं टायमिंग मागितलं होतं की हे आपले परभणीचे सूर्यवंशी त्यांची जी हत्या झालेली आहे तुरुंगामध्ये, ज्यांनी मारहाण केलेली आहे, त्याच्या विरुद्ध तुम्ही का बोलत नाही, त्याच्या विरुद्ध का आंदोलन करत नाही? त्याचे इतक्या प्रॉपर्टी आहेत त्या फौजदाराच्या, त्याच्या सगळ्या प्रॉपर्टीचे आम्ही सगळे त्याला पुरावे वगैरे लिहून त्यांच्याकडे दिले, त्याला व्हॉट्सअपवर टाकले, त्याचा एकही पेपर त्यानं जाहीर केला नाही. आणि अगोदर सगळ्यांचे पेपर, ह्याचं हे पुरावा आहे, त्याचा ते पुरावा आहे, अमकं पुरावा आहे, हे आमच्या वंजारी समाजाच्या, ओबीसी समाजाच्या, आमच्या धनगर समाजाच्या ह्यांच्या ज्या केसेस ह्यांच्यावर जे अन्याय केलेले आहेत, किंवा आमचा जो विलास क्षीरसागर पंढरपूरचा त्याचा खून झाला त्याच्याबद्दल त्यांनी चौकशी करायला गेली नाही, किंवा मंगळवेढ्यामध्ये आमच्या माळी समाजाच्या तीन मुलीचा खून एका माणसाने केला त्याची चौकशी करायला ही बाई गेली नाही हो. हे सगळं गोड बंगाल आहे. आणि हे गोड बंगाल म्हणजे प्रत्येकानं सोयीचं आपण कशी झोतात राहू, आपण कसं त्याच्यामध्ये कुठं तरी मराठा समाजाचं त्या ठिकाणी आपल्याला वलय मिळेल आणि आपण कुठं प्रसिद्धीच्या झोतात येतो. ज्या ठिकाणी प्रसिद्धीचा झोत मिळतो, ज्या ठिकाणी काहीतरी मिळण्याची किंवा ब्लॅकमेल करण्याची संधी त्या दमानी बाईला येते, त्या त्यावेळा दमानी बाई पुढे येते. आणि सुरेश धसचं काय झालेलं आहे तर तो पक्षातच आहे आणि पक्षात असताना पक्षाच्या विरुद्ध बोलतोय अमकं हे करा ते करा, मग ते मुख्यमंत्र्याला सांगू शकतो, मंत्रिमंडळाला सांगू शकतो, किंवा त्यांचे सरकार आहे ना, त्या सरकारमध्ये असताना सुद्धा तो सरकारच्या विरोधात बोलतो. म्हणजे त्याचं काय कारण आहे? त्याचं कारण एकच आहे, त्याला मंत्रीपद दिलेलं नाही किंवा ओबीसीची किंवा एका घराण्यातली, मुंडे घराण्यातली दोन दोन मंत्री बीडमध्ये दिलेले आहेत, त्याच्यामुळे त्याची पोटदुखी वेगळी आहे. मनोज जरांगेची पोटदुखी वेगळी आहे, कारण त्याचा टीआरपी कमी झाला त्यामुळे ते आहे. आणि अंजली दमानियाचे तिचं पोट वेगळं आहे, तिचं पोट कसं भरायचं, तिची पोटतिडकी वेगळी आहे.
हम्म, हम्म. म्हणजे हे सगळं राजकारणच चालू आहे सगळं.
भयंकर मोठं राजकारण आहे, कुठलंही समाजकारण आहे. स्वयंघोषित ती दमानीबाई स्वयंघोषित काय म्हणते ती समाजकारण करते. कुठलं समाजकारण करते?
तिला आम्ही त्याची बोलवलं तिथं, म्हटलं सूर्यवंशीच्या ह्या केसबद्दल इतके इतके त्याच्या प्रॉपर्टी आहेत, जवळजवळ शंभर दीडशे कोटी रुपयाच्या प्रॉपर्टी त्या फौजदाराच्या आहेत. मग त्याच्यावर तुम्ही का विचारत नाही एक प्रश्न, किंवा तुम्ही लातूरला का गेला नाही, मग तुम्ही त्या मुंडे साहेबाच्याच का मागं लागता, भुजबळ साहेबाच्याच का मागं लागता? फिरून फिरून त्यांनी त्या काय म्हणते ते भुजबळ साहेबाचं त्यांनी म्हणले काय तुरुंगात असल्यावर त्याची छाती दुखती आणि बाहेर आल्यावर गुटगुटीत दिसतो. का रे बाबा, आमची माणसं सुधारलेली गुटगुट दिसलेली तुला बघवत नाही का? आमचे गोरगरिबाची माणसं, मागासवर्गीयाची माणसं तुला गुटगुटीत चांगली दिसत नाहीत. हा, तिनं तिथंच खितपत पडावं आणि असं काटकुळ होऊन त्यांनी काय ते बिगर औषध पाण्याचं तिथं खितपत पडावं असं तिचं मत आहे का? कायद्यानं त्यांना सोडलं असेल तर काय त्याचा काय गुन्हा आहे का?
मग आता काय करायचं या राजकारणाचा मधला मार्ग म्हणजे आता काय महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी काय सल्ला द्याल तुम्ही सरकारला आता हे सगळं चालू आहे?
मला एकच सल्ला द्यायचा आहे, मराठा समाजामध्ये जे सुज्ञ लोक आहेत, जे ज्ञानी आहेत, ज्यांना कायद्याचं ज्ञान आहे, या सर्वांनी मिळून मिटिंग घ्यावी आणि सांगावं की हे मनोज जरांग्याचं जे काम आहे ते बेकायदेशीर आहे, त्याच्या पाठीमागं या तरुणांनी लागू नये. त्याच्यामुळं त्यांचं आहे हे सुद्धा जे कष्टाने कमवलेले पैसे आहेत ते सुद्धा आंदोलनामध्ये खर्च होत आहेत, वेळ वाया जातोय, तर त्यांनी ते बंद करावं आणि जातीय सलोखा जे बिघडलेला आहे तो पुन्हा कायम करण्यासाठी जातीवाद बंद करावा आणि असल्या जातीवादी मध्ये आंदोलनामध्ये भाग घेऊ नये असं माझं पूर्णपणे या मराठा समाजातील सत्ताधारी समाजातील आतापर्यंत मोठे मोठे लोक त्यांच्यातले कायदेशीर जे लोक आहेत, जे कोळसे पाटील असतील किंवा सावंत सर असतील किंवा अह साळुंके असतील किंवा आपले गायकवाड असतील, असे बरेच आंदोलक या ह्याच्यामध्ये सुद्धा आहेत ना. त्याच्यामध्ये ते एक औरंगाबादचे पाटील होते, काय नाव त्यांचं, त्यांनी सुद्धा स्पष्टपणे भुजबळ साहेबांच्या निवडणुकीमध्ये येऊन जाहीर केलेलं आहे की मनोज जरांग्याची भूमिका ही चांगली नाही किंवा बेकायदेशीर आहे, त्याच्यामुळे मराठा समाजाचं नुकसान झालेलं आहे. सराटे, बाळासाहेब सराटे, बाळासाहेब सराटेने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ते सुद्धा मराठा समाजाचे नेतेच आहेत ना, त्यांचे सुद्धा आरक्षणावर आमच्या ह्याच्यावर विरोधात केस आहेत, तरी सुद्धा त्यांनी कायदेशीर बाजू मान्य केलेली आहे ना. हे आरक्षण मिळणार नाही, कायदेशीर कसं मिळतंय त्याच्यावर अभ्यास करा. तर त्याच्यावर अभ्यास सोडला आणि मनोज जरांगे ओबीसीतनच पाहिजे. अरे ओबीसीतनं कशाला, बाहेरनं मिळालं तर काय हरकत आहे? बाहेरनं मिळाला, भुजबळ साहेबांनी पाठीमध्ये दिला, बाकी सगळ्यांनी कुणी तुमच्या विरोधात गेले, कुणी सुद्धा गेलं नाही. कुणी सुद्धा गेलं नसताना तुम्ही ओबीसीतनच पाहिजे, त्यातनंच पाहिजे. और का आमच्याच ताटात तुम्हाला चांगलं दिसतंय का? आमचंच गोष्ट तुम्हाला खावडतंय का? सेपरेट तुम्हाला ताट दिलं त्यातलं चांगलं खावा की ताजं तवा नाही. हा, शिळं आमचं पाकं आम्ही मागून आणलेले. अहो आमच्या समाजामध्ये ओबीसी समाजामध्ये तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आहेत आणि तीन हजार सातशे त्रेचाळीस जातीच्या सव्वा लाख उपशाखा आहेत.
इतक्या जातींना हे आरक्षण आहे आणि त्यातही एवढा मोठा मराठा समाज हा धष्टपुष्ट समाज जर आला तर आम्हाला काय मिळालं? आता आमच्या समाजा समाजामध्ये ते डोंबारे आहेत किंवा मरेवाले गाडेवाले आहेत, पारधी आहेत किंवा कैकाडी आहेत, असे भटक्या विमुक्तातले गोसावी आहेत, डवरी आहेत, यांना राहायला एक फूटचा जागा नाही, कुठं झोपडं टाकायला सुद्धा जागा नाही, त्यांना अजून सर्टिफिकेट सुद्धा मिळत नाही आणि ह्यांना रात्रीत कशी काय सर्टिफिकेट मिळतात? ही भोसले कमिटी काय आणि शिंदे कमिटी काय, ही बेकायदेशीर जातीवादी कमिटी आहे, ती पहिल्यांदा रद्द करा. त्यांना कमिटीची नेमाची आहे ना, कमिटी नियमान आमच्या ह्या सगळ्या भटक्या विमुक्तांना पहिल्यांदा सर्टिफिकेट द्या आणि त्याच्यानंतर तुमच्या मराठा समाजाला काय द्यायचे द्या. आमचं आरक्षण आम्हाला आमच्या लोकसंख्येप्रमाणे आरक्षण द्या, आमची जात निहाय जनगणना करा, आमचं जेवढं आरक्षण द्या, बाकीचं सगळं तुम्हाला काय करायचं करा, त्याच्याबद्दल आमची कुठलीही शंका नाही.
आमच्यासोबत होते ओबीसी समाजाचे नेते शंकरराव लेंगे यांनी अतिशय परखड मत मांडलेलं आहे आणि ओबीसी आरक्षण कसं मिळेल यावर त्यांनी अ, उत्तम प्रकारे उदाहरण देखील वेगवेगळे दिलेले आहेत आणि ओबीसी आरक्षण जे आहे केंद्राकडनं मिळत आहे असं त्यांनी स्पष्टपणे जाहीरपणे सांगितलेलं आहे. इरफान शेख, सोलापूर.